जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 28 जानेवारी इसवी सन 1645 छत्रपती शिवाजी महाराजांनी रांझे गावच्या पाटलांचा चौरंगा केला. महाराजांना अशा संतापलेल्या उभ्या स्वराज्यातील सर्व लोकांनी पाहिले होते. 28 जानेवारी इसवी सन 1645 माघ शुद्ध नवमी शके 1566 संवत्सर तारण वार मंगळवार, बाबाजी गुजरांचा चौरंगा. आजपासून 375 वर्षापूर्वी एक अशी घटना घडली की पुन्हा कोणाची हिंमत झाली नाही कुठल्याही आई बहिणीकडे नजर वाकडी करून पाहण्याची. पण आज आमच्याकडे आज कुठलीही आई, बहीण, मुलगी, पत्नीही सुरक्षित नाही. खूप विचार करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराज डोक्यावर घेऊन नाचू नका, पण त्यांचे विचार डोक्यात घेऊन कार्य करण्याचा सर्वांनी प्रयत्न करा. 28 जानेवारी 1645 राजांच्या पाटलाची गोष्ट ही सर्वश्रुत आहे. रांझे गावचा पाटील बाबाजी गुजर याने गावकीतल्याच एका गरीब शेतकऱ्याच्या तरुण मुलीला दिवसाढवळ्या सर्वांसमक्ष पळून तिच्यावर बलात्कार केला. अब्रूच्या भीतीने तिने जीव दिला. सारा गाव हळहळला, पण तो मुकाच राहिला. पण छत्रपती शिवरायांच्या कानी ही गोष्ट आली. ते साल होतं 1645 आणि शिवरायांचं वय होतं केवळ 15 वर्षे. परंतु या वयातही छत्रपती शिवरायांनी मुजोर बाबाजी गुजरला पकडून आणले. खटला चालवून बाबाजी गुजर या पाटलांचा चौरंगा केला. चौरंग करणे, एक हात पाय कलम करणे. विचार करा, ही शिक्षा जर आजच्या काळात अंमलात आणली तर काय होईल? परंतु याच शिक्षेमुळे साऱ्याच मावळखोऱ्यावर एक प्रकारची दहशत बसली. रयत लहानग्या छत्रपती शिवरायांवर अक्षरशः खुश झाली. स्त्रियांच्या अब्रूरक्षणाबाबत जर छत्रपती शिवराय असे धोरण अवलंबत असेल तर त्या शिवबासाठी रयत काहीही करायला तयार झाली. छत्रपती शिवरायांचे वय 15 वर्षाचे, पण त्यांच्या याच न्याय स्वभावामुळे अनेक मराठे त्यांच्या फौजेत नुसते सामीलच झाले नाही तर मरायला सिद्ध झाले. कारण ज्यांच्या पाठबळावर राजांनी राज्य करायचं त्या वतनदार, पाटील, देशमुख आदी मंडळींची सुद्धा गय न करता त्यांना शिक्षा करायची धमकी शिवरायांच्या ठाई होती. याच दिवशी राजांच्या पाटलाला शिक्षा दिली गेली आणि इथूनच एका क्रांतीची सुरुवात झाली.
28 जानेवारी इसवी सन 1660. 28 जानेवारी इसवी सन 1660 या दिवशी खान औरंगाबादेहून निघाला. खानासोबत 77,000 घोडदळ, हत्ती, बक्सर, तिरंदाज, बरखंदाज, आडहत्यारी, बाजार बुणगे, दारुगोळा, बाण्यांच्या भांडत्या, आरबा, उंटांचा तोफखाना, पायदळाची तर गणतीच नाही, असे अमर्याद सैन्य, बेमोहीन रुपये, होन, मोहरा ऐसे 32 कोटी द्रव्य घेऊन खान राजियावारीत चालून आला. खानची स्वारी म्हणजे जणू कलयुगाच्या रावणाचीच. खानासोबत असलेले उत्तम आघाडीचे पदाती घेऊन सरदार अंबिकानगरवरून पुरंदर शिरवळकडे निघाला. एवढे सैन्य घेऊन येतोय म्हणजे तो शांततेत आला नाही, नासधूस करतच चाललेला आहे हे नक्की ठाऊक होते. 28 जानेवारी इसवी सन 1684 केजवीनने आपल्या इंग्लंडच्या राजाला लिहिलेल्या पत्राची नोंद. छत्रपती संभाजी महाराजांनी करंजा व एलेफंटा ही बेटे घेतली. खरोखर ती मूळ इंग्लंडच्या मालकीची होती. जवळजवळ 40 मैलांचा प्रदेश छत्रपती संभाजी महाराजांनी पादाक्रांत केला. तहाची बोलणी सुरू केली. जवळजवळ 6 महिने मराठे चौलवर लढत होते. 28 जानेवारी इसवी सन 1664 मुघलांनी सुरतेच्या या लुटीची हाय खाल्ली. ही बातमी ऐकून अनेक जण निर्णूत झाले. औरंगजेब सुन्न झाला. पोर्तुगीज, इंग्रज, डच, फ्रेंच यांनी मोठमोठी बातमीपत्रे आपापल्या राजांकडे पाठवून दिली. रेव्ह जॉन एस्कॅलियट यांनी 28 जानेवारी 1664 रोजी सर टॉमस ब्राऊन यांना लिहिलेल्या एका पत्रात शिवाजी महाराजांचे वर्णन आले आहे. 28 जानेवारी इसवी सन 1671 माघ वद्य द्वादशी शके 1592 संवत्सर साधारण वार बुधवार. सोनाजी गुजर यास पाटीलकीची सनद. पुरंदर मुक्कामी असताना महाराजांनी सोनाजी गुजर यास रांझे गावच्या पाटीलकीची सनद दिली. त्याच्याच भावकीतल्या बाबाजी गुजर यास मात्र शिवरायांनी बदअमल केल्याच्या आरोपावरून त्याचा चौरंगा केला होता. 28 जानेवारी इसवी सन 1681 बुऱ्हाणपूरवर छापा. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेवर दोनदा छापा टाकला हे आपल्याला माहीत आहे. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांनी महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन मध्य प्रदेशातल्या बुऱ्हाणपूरवर छापा केला. 28 जानेवारी इसवी सन 1734 श्रीमंत बाजीराव आणि मस्तानी या दोघांचा एकुलता एक मुलगा म्हणजे समशेर बहादर याचा जन्म 28 जानेवारी 1734 ला झाला. त्याचे मूळ नाव कृष्णसिंह, पण नंतर मामाच्या नावावरून ठेवलेले समशेर नाव त्याचे प्रचलित झाले. 28 जानेवारी इसवी सन 1760 तुळाजी आंग्रेंचा पराभव झाल्यानंतर पेशव्यांनी ऑक्टोबर 1756 मध्ये इंग्रजांशी तह केला व त्या तहाने इंग्रजांना बऱ्याच व्यापारी सवलती मिळाल्या. तसेच बाणकोटचा किल्ला व त्याच्या आजूबाजूची गावे इंग्रजांना मिळाली. सन 1760 28 जानेवारीस पेशव्यांनी सिद्धीचा पराभव करून उंदेरी घेतली. त्यामुळे पेशवे व आंग्रे यांचे अलिबाग तालुक्याच्या उत्तरेकडील पूर्व पश्चिम पट्टीतील गावे आंग्रे व पेशवे यांच्या संयुक्त खाली आली. सन 1760 मध्ये पेशव्यांचा पहिला सुभेदार नारो तिरमल हा उंदेरी व जयदुर्ग येथे राहू लागला.